राज्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सामाजिक बांधिलकी जपत The Maharashtra State Cooperative Marketing Federation Limited, Mumbai यांच्या वतीने मुख्यमंत्री सहाय्यता निधीला तब्बल 51 लाख रुपयांची देणगी देण्यात आली आहे. हा धनादेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मुंबईत सुपूर्त करण्यात आला. या प्रसंगी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार आणि मंत्री गिरीश महाजन उपस्थित होते. फेडरेशनचे अध्यक्ष दत्तात्रय पानसरे आणि उपाध्यक्ष रोहित निकम यांनी हा धनादेश मुख्यमंत्री फडणवीस यांना दिला. मुख्यमंत्र्यांनी या सामाजिक योगदानाचे कौतुक करत म्हटलं, सहकार क्षेत्राकडून मिळणारा हा हातभार अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या पुनर्वसनासाठी मोठा आधार ठरेल. तर फेडरेशनचे उपाध्यक्ष रोहित निकम म्हणाले, शेतकऱ्यांचं दुःख हे आपल्या समाजाचं दुःख आहे. त्यांच्या मदतीसाठी सहकार क्षेत्राने नेहमी पुढे यावं, हीच आमची भावना आहे. राज्यातील सहकार क्षेत्र सामाजिक जबाबदारी पार पाडत असल्याचं हे एक प्रेरणादायी उदाहरण ठरलं आहे.